सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातोय. MahaMTBच्या NavDurga या विशेष मालिकेत आपण नवरात्रीच्या दिवसात देवीच्या 9 रूपांविषयी जाणून घेत आहोत. आज नवरात्रीचा चौथा दिवस. आजच्या दिवशी दुर्गा देवीच्या कुष्मांडा या रूपाची पूजा केली जाते. नवदुर्गाच्या आजच्या भागात कुष्मांडा देवीविषयी आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. कुष्मांडा देवी ही अष्टभुजा म्हणजे 8 हात असलेली देवी आहे. तिच्या एका हातात बाण, दुसऱ्या हातात गदा, तिसऱ्या हातात चक्र, चौथ्या हातात अमृत, पाचव्या हातात कलश, सहाव्या हातात कमळ, सातव्या हातात कमंडलू आणि आठव्या हातात जपमाळ असते. या देवीचे वाहन सिंह आहे. असं म्हणतात की कुष्मांडा देवीला मालपुआ हा पदार्थ अत्यंत प्रिय, त्यामुळेच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य दाखवला जातो. कुष्मांडा देवीची उपासना केल्याने भक्तांचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात. तिच्या भक्तीमुळे आयुर्मान, कीर्ती, सामर्थ्य आणि आरोग्य वाढते अशी समजूत आहे. भागवत पुराणानुसार कुष्मांडा देवीला आदिशक्ती म्हटलं जातं. कुष्मांडा देवी सूर्यमालेत निवास करते आणि इथे वास करण्याची शक्ती आणि सामर्थ्य केवळ कुष्मांडा देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या प्रकाशाने दहाही दिशा प्रकाशित होतात अशी आख्यायिका आहे. कुष्मांडा देवीच्या एका कथेनुसार संपूर्ण विश्वात अंधकार पसरलेला असताना दुर्गा मातेची आराधना करण्यात आली. त्यावेळी दुर्गा मातेने कुष्मांडा हे रूप धारण करून आपल्या स्मित हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली. त्यामुळे त्या देवीला कुष्मांडा या नावाने ओळखलं जातं. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला सर्व रोगांपासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते असं मानलं जातं. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.